नमस्कार मित्रांनो, माझ्या काही कविता आपल्यापुढे सादर करण्याची मला नेहमीच इच्छा होते आणि आज अशीच माझी आवडती एक छान कविता, मला खूप ती भारावून टाकते, आपल्यापुढे सादर करतोय. कवितेचं नाव आहे गहाण. गहाण टाकलेलं असतं ना एखाद्या वस्तू किंवा काही सावकाराकडे, त्याचं व्याजही मिळतं किंवा व्याज भरावी लागतं. तर अशी ही कविता आहे. ती खूप दिवसापूर्वी माझ्या झोपडीत आलेली आहे आणि आता मी तिची पुन्हा वाट बघतोय. का ऐका, थोडं गाऊन म्हणतो. तुझं गाणं माझ्या दारी गहाण ग पडल, तुझं गाणं माझ्या दारी गहाण ग पडल, सोडव सोडव ग त्याला त्याच, सोडव ग त्याला त्याच, व्याज किती वाढल, सोडव ग त्याला त्याच, व्याज किती वाढल, किती दिस झाले आता आली होती जाता जाता, किती दिस झाले आता आली होती जाता जाता, थकलेले पाय आणि शिणलेला होता माथा, थकलेले पाय आणि शिणलेला होता माथा, उघड रे उघडले दार तुला, उघडले दार तुला, अंथरले माझे मन, उघडले दार तुला, अंथरले माझे मन, विसावता तू जराशी, विसावता तू जराशी, घर गेलं भारावून, घर गेलं भारावून, मीठ भाकर प्रेमाची गोड केलीस हसून, मीठ भाकर प्रेमाची गोड केलीस हसून, गरिबाच्या झोपडीत साजरा ग झाला सण, गरिबाच्या झोपडीत साजरा ग झाला सण, शिळोप्याच्या गोष्टी दोन. निघाली ती आणि जाता जाता शिळोप्याच्या दोन गोष्टी करते, सुखदुःख सांगते. शिळोप्याच्या गोष्टी दोन, त्यात किती ते उसासे, शिळोप्याच्या गोष्टी दोन, त्यात किती ते उसासे, आतल ते दुःख तुझ, आतल ते दुःख तुझ, कळू नाही दिले कसे, कळू नाही दिले कसे, निरोपाला तुझ्या डोळी तरी कसं आलं पाणी, निरोपाला तुझ्या डोळी तरी कसं आलं पाणी, तेच थेंब रुजले ग, तेच थेंब रुजले ग, त्याची झाली किती गाणी, तेच थेंब रुजले ग, त्याची झाली किती गाणी. अंगणात आता माझ्या, अंगणात आता माझ्या गाण्यांचा हा मांडव, अंगणात आता माझ्या गाण्यांचा हा मांडव, तुझं गाणं त्यातून ग कसं सांग ओळखावं, तुझं गाणं त्यातून ग कसं सांग ओळखावं. गाण्या गाण्यांवर फुललं, गाण्या गाण्यांवर फुललं मनातलं तुझं नाव, गाण्या गाण्यांवर फुललं मनातलं तुझं नाव. शेवटी काय म्हणतोय? माफ बाई व्याज तुला, माफ बाई व्याज तुला, हाच आता तुझा गाव, गाण्यां गाण्यांवर फुललं मनातलं तुझं नाव, माफ बाई व्याज तुला, हाच आता तुझा गाव, हाच आता तुझा गाव. तर अशी ही प्रेम कविता आपल्याला आवडली असेल तर नक्की इतरांना पाठवा. ऐलपैलला सबस्क्राईब करा. नमस्कार.